Gold BES विरुद्ध प्रत्यक्ष सोने वजा एका संपत्ती मार्गदर्शकाची वेल्थ मेंटॉर अंतर्दृष्टी. एका शांत, आधुनिक कार्यालयात रोहनने माझ्या खुर्चीवर बसून मला एक प्रश्न विचारला, जो मी नेहमी ऐकतो. तो म्हणाला, "सर, गोल्ड बीईएस सारखे gold E T F E T F S जर डिफॉल्ट झाले तर त्यांना फिक्स्ड डिपॉझिट प्रमाणे विमा मिळतो का? आणि ते प्रत्यक्ष सोने ठेवण्यापेक्षा वेगळे कसे आहेत?" मी हसलो, कारण हा अर्थनिकेतनच्या पारदर्शक मार्गदर्शनाचा क्षण होता. मी बोलू लागलो, "रोहन, तू खूप महत्वाचा प्रश्न विचारला आहेस. गोल्ड बीईएस समजून घेणे म्हणजे आपल्या गुंतवणुकीच्या पायाला बळकट करणे आहे. एक विश्वासार्ह संपत्ती मार्गदर्शक म्हणून मी नेहमीच स्पष्टता देतो." Gold BES Gold BES हा Nippon Life India Asset Management लिमिटेडद्वारे व्यवस्थापित केलेला एक open ended gold E T F आहे. प्रत्येक युनिट अंदाजे शून्य पूर्णांक एक शतांश ग्रॅम नव्याण्णव पूर्णांक पाच दशांश टक्के शुद्ध प्रत्यक्ष सोन्याचे प्रतिनिधित्व करते. त्याचे उद्दिष्ट खर्चापूर्वी सोन्याच्या देशांतर्गत किमतीशी जुळणारे परतावे देणे हे आहे. मी पुढे स्पष्ट केले, गोल्ड बीईएस प्रत्यक्ष सोन्यात गुंतवणूक करतो, जे एका कस्टोडियनद्वारे डॉइच बँक एजी सारखे सुरक्षितपणे ठेवले जाते. महत्वाचे म्हणजे फंड व्यवस्थापित करणारी ॲसेट मॅनेजमेंट कंपनी एएमसी आणि सोन्याची सुरक्षित साठवणूक करणारी वॉल्ट मॅनेजर कस्टोडियन या दोन वेगळ्या संस्था आहेत. हे विभाजन ऑपरेशनल जोखीम कमी करते आणि नियमांचे पालन सुनिश्चित करते. आता जोखीम. Gold B E S S I D S I D मध्ये नमूद केलेल्या धोक्यांकडे दुर्लक्ष करू नका, पण घाबरूही नका. ऑपरेशनल जोखीम, अंतर्गत प्रक्रिया, प्रणाली किंवा बाह्य घटनांमुळे नुकसान आणि लिक्विडिटी जोखीम, असामान्य बाजारातील परिस्थितीत युनिट्स रिडीम करताना लागणारा वेळ या सामान्य आणि पारदर्शक बाबी आहेत. याची एक गंमतदार उपमा देतो. गोल्ड बीईएस म्हणजे एका सुरक्षित वॉल्टमध्ये तुमचा सोन्याचा बार मालकीचा असणे. तुम्ही तो घरी घेऊन जात नाही, पण तो तुमचाच आहे, सुरक्षितपणे ऑडिट केलेला आणि उपलब्ध. तुम्ही तो लगेच विकायला गेलात तर बाजारातील वेळेनुसार काही किरकोळ बंधने येऊ शकतात. प्रत्यक्ष सोन्याच्या तुलनेत गोल्ड बीईएसचे फायदे पहा. एक, गुंतवणुकीची सुलभता, शेअर्सप्रमाणे खरेदी विक्री. दोन, सुरक्षित साठवणूक वॉल्टमध्ये आणि चोरी नुकसानीसाठी विमा. तीन, प्रत्यक्ष सोन्यापेक्षा कमी खर्च, मेकिंग चार्जेस नाहीत. चार, उच्च लिक्विडिटी, कधीही लहान युनिट्समध्ये विक्री. पाच, पोर्टफोलिओ विविधीकरण, डिमॅटमध्ये ठेवण्याची सोय. अर्थात प्रत्यक्ष सोन्याचेही स्वतःचे फायदे आहेत. एक, मूर्त मालमत्ता, तुम्ही स्पर्श करू शकता. दोन, कोणताही काउंटरपार्टी नाही, थेट मालकी. तीन, सांस्कृतिक भावनिक मूल्य, भेटवस्तू, समारंभ. मी तुलना स्पष्ट केली. प्रत्यक्ष सोने हे घरातील तिजोरीत ठेवलेल्या खजिन्यासारखे आहे, मूर्त आहे, पण त्याला सुरक्षा, साठवणूक आणि जास्त व्यवहार खर्च लागतो. गोल्ड बीईएस हे डिजिटल सोन्यासारखे आहे, सुरक्षित वॉल्टमध्ये, सहज ट्रेडिंगसह आणि कमी त्रासाचे.
माझा वेल्थ मेंटॉरचा निष्कर्ष, दोन्हीची आपापली जागा आहे. गुंतवणुकीसाठी आणि पोर्टफोलिओ विविधीकरणासाठी Gold BeES सोपा, कमी खर्चाचा आणि अधिक लिक्विड आहे. वैयक्तिक किंवा सांस्कृतिक कारणांसाठी प्रत्यक्ष सोने अमूल्य आहे. अर्थनिकेतनचा मार्गदर्शक म्हणून मी नेहमी पारदर्शकता आणि माहितीपूर्ण निर्णयांवर जोर देतो. Gold BeES सेबी अंतर्गत नियमित आहे आणि प्रत्यक्ष सोन्याने समर्थित आहे, पण त्याला एफ डी सारखा विमा नाही आणि बाजाराची जोखीम असते. या बारकाव्यांची माहिती असेल तर तुमचा सोन्याचा प्रवास सुरक्षित, हुशार आणि यशस्वी होईल.